लोकसभा निवडणूक 2024च्या पार्श्वभूमीवर निवडणुका पारदर्शी व लोकाभिमुख व्हाव्यात या उद्देशाने अमरावती जिल्ह्यात पोलीस विभागाचे खांदेपालट करण्यात आले आहे. बडनेरा येथील वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन मगर यांची नागपूर येथे बदली झाली असता राजापेठ येथून पुनीत कुलट हे बडनेरा वरिष्ठ पोलीस निरीक्षक म्हणून रुजू झाले आहेत. पुनीत कुलट यांचे सिटी न्यूज प्रतिनिधी मच्छिंद्र भटकर यांनी स्वागत केलेत आणि त्यांच्यासोबत संवाद साधला.
माझ्यासोबत आहेत बडनेरा येथील वरिष्ठ पोलीस निरीक्षक पुनीत कुलट साहेब. यांच्या कारकिर्दी संदर्भात आपण जाणून घेऊया. साहेब, आपल्या कारकिर्दी संदर्भात आपण काय सांगणार थोडक्यात?
मी MPSC through PSI म्हणून 2009मध्ये लागलो आहे. त्यानंतर माझं प्रोबेशनरी कार्यकाळ आणि त्यानंतरचे 3 वर्ष नागपूर शहर इथे मी काम केलं. त्यानंतर अकोला ATSला काम केलं. तत्पर्यंत माझी पुन्हा बदली नागपूर शहर येथे झाली. तिथे मी आणखी 3-4 वर्ष काम केलं. त्यानंतर 2022मध्ये, फेब्रुवारी 2022मध्ये माझं PI म्हणून प्रमोशन झालं आणि मी गाडगेनगरला सुरुवातीला रुजू झालो. तिथे PI admin म्हणून मी तिथे काम केलं 1.5 वर्ष. त्यानंतर जुलै 2023ला माझी राजापेठला दुय्यम पोलीस निरीक्षक म्हणजे क्राईम PI म्हणून तिथे माझी पोस्टिंग झाली. त्यानंतर आता तुम्हाला जसं माहीतच आहे की आता 2 फेब्रुवारीपासून मी इथे बडनेरामध्ये वरिष्ठ पोलीस निरीक्षक म्हणून.
साहेब, आमच्या माहितीनुसार आपण याआधी 2 नोकऱ्या केलेल्या आहेत आणि ते सोडलेल्या आहेत. तर याचं नेमकं कारण सोडल्या आहेत आता आवडल्या नव्हत्या की आपल्याला या पोलीस खात्यात यायचं होतं, याचं नेमकं कारण आमचे दर्शक जाणून घेण्याचा इच्छुक आहे.
हो. काय होतं साहेब, प्रत्येकाचं एक स्वप्न असतं आणि आम्ही सुरुवातच म्हणजे की सुरुवात अभ्यासच सुरुवातीला असं केलं होतं की MPSCमधूनच आपल्याला अधिकारी म्हणून लागायचं आहे. तेच एक स्वप्न उराशी होतं. म्हणून मग अगोदर मी इरिगेशनमध्ये सिनियर क्लर्क म्हणून लागलो होतो. मी तेव्हा यवतमाळ मध्यम प्रकल्प विभाग येथे कार्यरत होतो. ती नोकरी 3 एक महिने मी केली. त्यानंतर मला स्टेट बँकेमध्ये क्लरिकल कॅडरमधून मी पोस्ट मिळवली. ती तिथे मग काम केलं. तिथे स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये केनवड म्हणून एक ब्रांच आहे रिसोड तालुक्यात, वाशिम जिल्ह्यामध्ये. तिथे मी 8-9 महिने काम केलं. मग त्यानंतर आमचा PSIचा रिझल्ट लागला आणि मग त्यानंतर आम्ही PSI म्हणून 1 सप्टेंबर 2009ला रुजू झालो.
लोकसभा निवडणुका 2024च्या माध्यमातून निवडणुका पारदर्शक आणि लोकाभिमुख व्हावा याकरिता तात्पुरती खांदेपालट केलेली आहे पोलीस विभागात. तर आपल्याला बडनेरा शहर दिलेलं आहे, तर आपल्या तसं काय होतं की माननीय आयुक्तांनी आपल्याला बडनेरा शहर दिले.
ते मी काय सांगू याच्याबद्दल?
आपल्यात काहीतरी गट्स असतील बडनेरा हँडल करण्याकरता. बडनेरा तरी जरी शांत असला तरी.
मी स्वतःबद्दल काय सांगणार आहे ना भटकर साहेब, वरिष्ठांनी जी जबाबदारी सोपवलेली आहे किंवा असते किंवा असेल ते काम त्यानुसार काम करून दाखवणं ते आणि वरिष्ठांनी जो आपल्यावर विश्वास दाखवलेला असतो त्या विश्वासावर तुम्ही खरे होऊन दाखवणं हेच काम तुम्हाला करता आलं पाहिजे आणि तेच काम प्रत्येक पोलीस हा मनापासून करत असतो. तो पोलीस अधिकारी असो, तो अंमलदार असो, त्याचं काम तेच असते की वरिष्ठांनी जे काम त्याला सोपवलेली आहे, जी जबाबदारी सोपवलेली आहे ती तो इमानी बारीक करून त्यांच्या विश्वासाचं सार्थक करून दाखवेल हे प्रत्येकाचं लक्ष असतं.
बडनेरा शहर तसंच शांत आहे आणि तुम्हाला कुठली असं आव्हान राहणार नाही. मात्र तरी काही छोट्या मोठ्या घटना घडत असतात, काही अवैध व्यवसाय असू शकतात, काही भांडणं होऊ शकतात. तर यासाठी अशा जे गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना आपण आपल्याकडून काय आवाहन करणार?
प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये आव्हान असतातच, म्हणजे चॅलेंजेस असतातच. तर मी तुम्हाला सिटी न्यूजला एक म्हणजे सिटी न्यूजच्या माध्यमातून सर्वांना एक बडनेऱ्याच्या जनतेला एक संदेश देऊ इच्छितो की इथे कुठल्याही गैरप्रकार खपवून घेतला जाणार नाही आणि गुन्हेगारांना कडक शासन होईल अशी मी तुमच्या माध्यमातून ग्वाही देतो सर्वांना.
बडनेरा येथील वरिष्ठ पोलीस निरीक्षक पुनीत_कुलट सर यांनी दिलखुलास सिटी न्यूजसोबत चर्चा केली आणि जे काही कारकिर्दी होती त्या कारकिर्दी संदर्भात सुद्धा इत्यंभूत माहिती दिली. आणि बडनेरा येथील जे काही अवैध व्यवसाय होत असतील नसतील किंवा जे गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक असतील तर त्यांच्यावर कडक शासन करील, त्यांच्या कार्यकाळात हे चालणार नाही असं आवाहनसुद्धा त्यांनी गुन्हेगार प्रवृत्तीच्या नागरिकांना, गुन्हेगारांना केलेलं आहे. कॅमेरा पर्सन सिद्धार्थ बनसोडसोबत मी मच्छिंद्र भटकर, सिटी न्यूज, अमरावती.